पाथर्डी शहरातील पगारे वस्ती येथील वंदना विनोद मगर आणि कैलास प्रभाकर पगारे यांच्या वडिलोपार्जित जागेत अतिक्रमण करून शासनानं मंजूर केलेले घरकुल बांधण्यात आले. सदर अतिक्रमण काढून टाकावे आणि संबंधितांवर कारवाई करावी तसंच आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी करत वंदना मगर यांनी पाथर्डी नगर परिषदेच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण आंदोलन केलं. नगर परिषदेच्या वतीनं सहाय्यक नगर रचनाकार नरेंद्र तेलोरे यांनी आंदोलनकर्त्यांशी संवाद साधत सदरहू घरकुल धारकास आपण नगर परिषदेच्या वतीनं नोटीस दिली असून सदर जागेची भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजणी करून घ्यावी असं कळवलंय. सदर मोजणी झाल्यानंतर या जागेवर ठिकाणी अतिक्रमण आढळल्यास त्यावर योग्य ती कारवाई करू असं लेखी आश्वासन दिलं. यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. याबाबत मगर यांनी म्हटलं आहे की माझे वडील कैलासवासी प्रभाकर पगारे आणि आई इंदुबाई पगारे मयत असून त्यांच्या मालकीची असलेली आमची वडिलोपार्जित सिटी सर्वे नंबर अकराशे सात मध्ये एक गुंठ्या जागेवर आमची नावे वारस म्हणून वंदना विनोद मगर आणि कैलास प्रभाकर पगारे अशी नोंद लागली आहे. सध्या मौजे सालवडगाव, तालुका शेवगाव येथे मी राहत असून माझ्या वडिलोपार्जित जागेवर आम्हाला कुठल्याही प्रकारची कल्पना न देता जाणीवपूर्वक शेजारील व्यक्तीने अतिक्रमण करून शासनानं मंजूर केलेलं घरकुल बांधकाम केलंय. तरी सदर व्यक्तीच्या नावे कुठलाही पुरावा नसताना आणि सदर व्यक्तीचा सिटी सर्व्हे नंबर अकराशे एकवीस अकराशे बावीस असा असून त्यांना फक्त अर्धा गुंठा जागा आहे, तरी त्या जागेवर त्यांचे पूर्वीचेच बांधकाम असून त्यांना उर्वरित जागा शिल्लक नाही. तरी सदर व्यक्तींनी माझ्या जागेत विनापरवाना बेकायदेशीर घरकुल बांधकाम केलं आहे. सदर अतिक्रमण हटवून मला न्याय मिळावा यासाठी आम्ही आमरण उपोषणास बसलो आहोत असं सांगितलं.
तरी सदर अधिकाऱ्यांनी इथे ज्या व्यक्तीला घरकुल मंजूर करून दिलेला आहे त्या व्यक्तीचा सातबारा उत मिळकत नंबरचा उतारा आम्हाला दाखवला नाही आणि त्यावरती जागा किती आहे, किती नाव आहेत, क्षेत्र किती, हे कुठल्याही प्रकारची तपासणी केलेली नाही. आणि आम्हाला सांगितलं का बा तुम्हाला नोटीस दिली, आम्हाला उपोषण उठवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु आमच्या म्हणण्यानुसार, आमच्या तक्रारीनुसार, आमची तक्रार अशी आहे की आमच्या अकराशे सात वरती झालेलं घरकुल बांधकाम हे बेकायदेशीर आहे, अतिक्रमणामध्ये आहे, ते तात्काळ काढावं असं लेखी पत्र आम्हाला त्यांनी दिलं नाही, म्हणून आम्ही उपोषणावर ठाम आहोत. जोपर्यंत आम्हाला लेखी घरकुल अतिक्रमण काढण्याचं ते पत्र देत नाहीत तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण सोडत नाहीत. आणि जर त्यांनी अजूनही योग्य ती कारवाई केली नाही तर आम्ही अजूनही दुसरा मार्ग स्वीकारण्याचा तयार आहोत. आत्मदहनाचा विचार सुद्धा आम्ही करण्याचा निर्णय घ्या घेण्याचा विचार करत आहोत.
यांनी आपल्याकडे एक पत्र दिलं होतं, तक्रार सिस नंबर अकराशे सात संदर्भात अ, अतिक्रमण झाल्याबाबत ही त्यांची मिळकत होती आणि त्या संदर्भात त्यांनी मागे आपल्याला अर्ज दिला होता. त्या संदर्भात ही जागा ही वंदना मगर यांची असल्याने तिची मोजणी त्यांच्याकडून अभिप्रेत होती. त्याबाबत आपण एक पत्र त्यांना दिलेलं आहे नगरपालिका पालिकेमार्फत आणि सध्या ते आता आज आहे, आज रोजी ते उपोषणाला बसलेले. याबाबत आपण त्यांना परावृत्त होण्याबाबत पत्र दिलेले आहे. मात्र त्यांनी ते पत्र घेऊन सुद्धा त्यांनी उपोषण करण्याचे आज ठरवले. आज ते उपोषणाला बसलेले. तरी त्यांना माझ्या एक विनंती राहील की त्यांनी आपला सिस नंबर अकराशे सात या जागेची मोजणी करणे करावी, जेणेकरून जे अतिक्रमण झालेले, बांधकाम झालेले ते कोणाचे झाले किंवा किती झालेले ते नगर परिषदेला कळेल आणि त्याच्यावर नंतर कार्यवाही करता येईल. आता याच्यामध्ये तक्रारदार व गैर अर्जदार यांनी सिस नंबर अकराशे सात व सिस नंबर अकरा बावीस व अकरा एकवीस याची मोजणी करून घ्यावी व त्याची शीट नगरपालिकेला सादर करावी, जेणेकरून आम्हाला पुढील कार्यवाही करणे सोयीचे होईल.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.